बापू झुंबर दातीर आणि संगीता बापू दा दातीर हे कुटुंब सफरेवाडी Shrigonda येथे राहते. त्यांना एकूण चार मुलं, एक मुलगा, तीन मुली. तिन्ही मुलीचं आणि मुलांचं लग्न झालेलं आहे. मुलगा पुणे येथे राहतो. अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी सं संगीता दातीर आणि बापू दातीर यांच्यात किरकोळ कारणावर भांडणं झाले. त्यावरून बापू दातीर याने पत्नीला काठीने मारहाण केली. मारहाण केल्यानंतर तिच्या घरातील विषारी औषध तिला पा पाच पाजल्यानंतर निघून गेला. त्यानंतर शेजारच्या इस्माने त्यांची मुलगी जाई लांडगे हिला फोन केला असता ती आल्यानंतर आल्यानंतर मयत त्या संगीता दा दातीर ही तिच्या तोंडातून फेस येत होता. त्यावेळी मुलींना काय झालं विचारलं असता तिने सांगितलं की माझ्या पती बापू दातीर याने मला मारहाण करून मला विष पाजलेलं आहे. त्या अनुषंगाने तिला Shrigonda हॉस्पिटल ॲडमिट केले. त्यानंतर पुढील इलाजासाठी अहमदनगर जिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर बारा तारखेला ते रात्री तीन वाजता मरण पावले. त्यावरून जाई लांडगे हिच्या जबाब घेऊन बापू दातीर याच्यावर गुन्हा दाखल केला. तो पळून जाण्याच्या तयारीत असताना सुपा येथे त्याला पकडून त्या त्याला अटक केलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक फुलासाहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री खरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी वाकारे साहेब यांच्या मार्गदर्शनाने केलेली आहे. सदर आरोपी अटकेत असून त्याचा पी सी आर घेऊन पुढे कारवाई करत आहोत.